करुणाताई Dhanajay Munde यांचा मला फोन आला की मॅडम तुम्ही उपोषणावर का नाही बसल्या? पण त्यांना मी एकच उत्तर दिलं की ज्या वेळेला आता पाच दिवस चार दिवस वाट बघते आहे, वाट न बघितल्यानंतर जर समजा मला कुणाचा जरी फोन आला नाही किंवा माझी साधी विचारणा नाही झाली नाही तर मी कलेक्टर ऑफिस Nagpur या जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. करुणाताई Dhanajay Munde यांचा मला फोन आला की मॅडम तुम्ही उपोषणावर का नाही बसल्या? पण त्यांना मी एकच उत्तर दिलं की ज्या वेळेला आता पाच दिवस चार दिवस वाट बघते आहे, वाट न बघितल्यानंतर जर समजा मला कुणाचा जरी फोन आला नाही किंवा माझी साधी विचारणा नाही झाली नाही तर मी कलेक्टर ऑफिस Nagpur या जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. करुणाताई Dhanajay Munde यांचा मला फोन आला की मॅडम तुम्ही उपोषणावर का नाही बसल्या? पण त्यांना मी एकच उत्तर दिलं की ज्या वेळेला आता पाच दिवस चार दिवस वाट बघते आहे, वाट न बघितल्यानंतर जर समजा मला कुणाचा जरी फोन आला नाही किंवा माझी साधी विचारणा नाही झाली नाही तर मी कलेक्टर ऑफिस Nagpur या जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे.